मी सध्या तरोडे वस्तीच्या साठेनगर या परिसरामध्ये आलो आणि या ठिकाणी आपण पाहतोय शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत असणारे उमेदवार म्हणजेच प्रमोद नाना भानगिरे आणि सारिकाताई पवार हे प्रभाग क्रमांक 41मधून जनतेची सेवा करण्यासाठी धनुष्यबाण या चिन्हाला घेऊन प्रभागामध्ये प्रचार करत आहे. मात्र या प्रभागातली जनता त्यांचा स्वीकार करेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि हेच पाहण्यासाठी जनतेच्या मनातला यंदाचा नगरसेवक या प्रभागामध्ये कोण आहे हे जाणून घेण्यासाठी सध्या आपण साठेनगर या परिसरामध्ये आलो आणि या ठिकाणी आपण पाहतोय मंडळी जी आहे ते या ठिकाणी बसलेली आहेत. आपण मंडळीशी संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही इथलेच का?
हो, आम्ही इथलेच.
बरं, तुम्हाला माहिती आहे निवडणूक आता सुरू झालेली आहे?
हो, आहे ना माहिती.
शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत असणारे उमेदवार म्हणजे प्रमोद नाना भानगिरे आणि सारिकाताई पवार हे प्रभाग क्रमांक 41मधून धनुष्यबाण या चिन्हाला घेऊन जनतेची सेवा करण्यासाठी निवडणूक लढवत आहे. तुम्हाला काय वाटते, उमेदवार योग्य आहे का?
हो, आहेत ना, योग्य आहेत.
योग्य आहेत?
हो.
कशावरून?
कशावरून त्यांची कामं चांगली आहेत. ह्याच्या पहिले नानांनी, सारिकाताईंनी भरपूर कामं केलेले आहेत इथं वस्तीमध्ये आमच्या, त्यामुळे योग्य आहेत.
बरं, नाना भानगिरे आणि सारिकाताई पवारनी कामं इथं केलेत?
हो, केलेले आहेत.
त्यामुळे ते योग्य आहेत?
योग्य आहेत, हो.
काय कामं केलेत तुम्हाला वाटतं?
भरपूर काही काम, म्हणजे काही समस्या असतील वस्तीतल्या, रस्ते, ड्रेनेज, काही लाईट वगैरे सर्व कामं केलेली आहेत त्यांनी.
केलेत?
हो.
गोरगरिबांच्या मदतीला धावून येतात?
हो, येतात ना.
येतात?
येतात, येतात.
बरं, मग काय वाटतं तुम्हाला यंदा कोण बाजी मारणार?
बाजी हेच मारणार, नाना सारिकाताईच मारणार बाजी.
बरं.
हो.
त्यांचं चिन्ह काय माहिती आहे का तुम्हाला?
हो, आहे ना माहिती, धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
हो.
मारेल का बाजी?
हो, मारेल ना.
घड्याळाचं काय?
आता घड्याळाचं काय ते काय सांगू शकत नाही मी एवढे.
बरं.
हो.
मग धनुष्यबाण बाजी मारणार?
हो, मारणार.
गुलाल कुणाचा?
धनुष्यबाणाचा.
धनुष्यबाण.
हो.
नक्कीच आपल्यासोबत या ठिकाणी आणखीन काही मंडळी आहेत, त्यांच्याशी देखील संवाद साधूया. दादा, काय वाटते तुम्हाला, सारिकाताई पवार आणि नाना भानगिरे योग्य आहेत का?
एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर.
बर, कशावरून?
कारण की त्यांचं कार्य चांगलं आहे इथं.
कार्य चांगलं आहे?
हो.
काय कार्य आहे?
आता जे आमचे बंधू बोललेत ना, तेच, पुढचं काही नाही.
हां, बर, तेच कार्य चांगले आहेत. रस्ते आहेत का व्यवस्थित?
रस्ते आहेत, आहेत रस्ते आहेत. तुम्ही बघताय, तुम्ही हिंडताय, बघा तुम्ही रस्ते कसे आहेत, काय आहेत ते.
बर. काही चांगले आहेत, काही खराब आहेत.
आता ते काय कुठंतरी होत असतंय थोडंफार.
बर.
तुटलं फुटलं पण ते करतील ना.
घाणीचं साम्राज्य?
घाणीचं साम्राज्य आता काय कसं आहे आता ते होत असतंय ते.
कचऱ्याची गाडी येते का?
कचऱ्याची गाडी हा येते ना.
येते?
येते येते.
बर.
नेतेत कचरा.
पाणी वेळेवर येते का?
पाणी तर एनी टाईम जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा पाणी चालू होईल इथं.
बरं. स्वच्छ पाणी का दूषित पाणी?
स्वच्छ.
स्वच्छ पाणी.
स्वच्छ पाणी.
मग काय वाटतंय, कोण बाजी मारणार यंदा?
यंदा धनुष्यबाण. दोनच.
धनुष्यबाण.
हां,
धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
एकच.
एकच, एक नंबरला आहे म्हणलं बस झालं.
बरं. मग घड्याळाचं काय?
आता घड्याळाचं सांगू शकत नाही मी.
घड्याळाचं नाही सांगू शकत नाही.
हां हां, त्या घड्याळवाल्या आल्या तर त्यामुळे आम्ही त्यांना बोलू, जसे तुम्ही आलेत आमच्याकडं तसं आम्ही त्यांना बोलू.
बर
मग
बर. कमळाचं काय?
आता काय सांगायचं आता?
कमळाचा विचार केला का नाही?
अहो, आम्हाला सगळ्याचाच विचार करायचा आहे आणि सगळ्याचाच विचार करायचा. कसं आहे माहीत?
केलाय.
हां, कसं आहे, आम्ही फक्त धनुष्यबाण.
आता कोणाचा विचार केलाय? धनुष्यबाण. सारिकाताई पवार.
सारिकाताई पवार, नाना भानगिरे, बरोबर, दोनच.
दोनच. आपलं मत कोणाला?
आता काय?
नक्कीच मंडळी, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आपण साठेनगर परिसरातल्या जनतेशी संवाद साधत असताना आपण या प्रभागातल्या जनतेचं जनमत घेतलं असता आपल्याला पाहावयास मिळते की या प्रभागातली जनता कायमच प्रमोद नाना भानगिरे आणि सारिकाताई पवार यांच्याच पाठीमागं खंबीरपणे उभा राहणार, कारण की या प्रभागातल्या प्रत्येक अडीअडचणीला कायम नागरिकांच्या सेवेसाठी धावून येणारे व्यक्तिमत्व म्हणजे प्रमोद नाना भानगिरे आणि सारिकाताई पवार. पुढं चालून निवडणुकीच्या काळामध्ये आणि मतदानाच्या दिवशी नेमकं काय होणार आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर आपण आणखीन काही पुढं जाणार आहोत, पुढं जाऊन देखील जनतेच्या मनातला यंदाचा नगरसेवक कोण आहे हे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत आणखीन काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा, प्रभाग क्रमांक 41मधून प्रमोद नाना भानगिरे आणि सारिकाताई पवार हे धनुष्यबाण या चिन्हाला घेऊन जनतेची सेवा करण्यासाठी निवडणूक लढवत आहे. जनतेची सेवा करावी अशी त्यांची संकल्पना आहे, मात्र आपली काय संकल्पना आहे? उमेदवार योग्य आहे का?
उमेदवार योग्य 15 वर्ष झाला आमचा उमेदवार एकच आहे ना, प्रमोद नाना भानगिरे. त्यांनी ह्या प्रभागात गरीब लोक, गरीब महिला मंडळी ह्या कामाला लावणे आणि चांगल्या ठिकाणी आमच्यासारख्या गोरगरीब माणसाला तिथपर्यंत नेणं हे नानांचं काम आहे. आणि नानासारखा असा नेता आमच्या प्रभागात एकच नेता की नाना भानगिरे. तर त्यांच्यासाठी आम्ही काय जरी केलं तर आम्ही त्यांना निवडून आणणारच. कसल्या परिस्थितीत या दोघांना आम्ही निवडून आणणार. सारिकाताई पवार, नाना भानगिरे यांना निवडून आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ठाम मतानं आम्ही सगळे साठेनगर आमचं फक्त धनुष्यबाणाचंच आहे, शिवसेनेचंच आहे साठेनगर,
संपूर्ण साठेनगर
संपूर्ण साठेनगर शिवसेनेचंच आहे, एकच चिन्ह धनुष्यबाण.
एकच चिन्ह, दुसऱ्याचं काय?
दुसऱ्याचं काय आम्हाला माहीत नाही, आम्ही दुसऱ्याबद्दल आम्ही बोलणार पण नाही. आणि जे आमच्यावर काल भ्याड हल्ला झाला त्यांचा आम्ही मताच्या अंतरानं त्यांना आम्ही उत्तर देणार आहे. काल जे दगडफेक झाली, काही आमच्या उमेदवारावर झालं.
उमेदवारांवर. सारिकाताई पवार, नाना भानगिरे.
सारिकाताई पवार, नाना भानगिरे यांना ते दगडफेक झाले. ते आम्ही त्यांना आमच्यात बी ताकद आहे की त्यांना आम्ही धडा शिकवू, पण आम्ही त्यांना तसं करणार नाही, आम्ही कायदा हातात घेणार नाही, पण त्यांना आम्ही मताच्या यानं आम्ही त्यांना धडा शिकवू.
बर, मग यंदा बाजी कोण मारणार?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
हां.
गुलाल कोणाचा?
धनुष्यबाणाचा.
एकच?
एकच.
दुसऱ्याचा विचारच नाही.
दुसऱ्याचा विचार आम्ही करू पण शकत नाही आणि करणारही नाही.
साठेनगर एकच बाण.
एकच धनुष्यबाण.